श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यंदाचं Raksha Bandhan काही राशींसाठी खास ठरणार आहे. रक्षाबंधननंतर अनेक मोठ्या ग्रहांच्या चाली बदलत आहेत. बुध बावीस ऑगस्टला कर्क राशीत प्रवेश करत आहे. यावेळी बुधाच्या संक्रमणामुळे चार राशीच्या लोकांचं नशीब उजळू शकतं. रक्षाबंधननंतर बुध ग्रह आपली रास बदलणार आहे. बुध पुन्हा एकदा सिंह राशीतून बाहेर पडून कर्क राशीत प्रवेश करेल. बावीस ऑगस्टला सकाळी सहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत बुध ग्रह कर्क राशीत प्रवेश करेल. चार सप्टेंबर सकाळी अकरा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत तो कर्क राशीत राहील. या दरम्यानच्या काळात चार राशींचं नशीब पालटू शकतं. बुधाच्या संक्रमणामुळे बावीस ऑगस्टपासून कोणत्या राशी सुखात जीवन जगणार आहेत ते पाहूयात. रक्षाबंधननंतर या राशींना सोन्याचे दिवस. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी बावीस ऑगस्टला होत असलेलं बुधाचं संक्रमण लाभदायी ठरेल. बुधाच्या शुभ प्रभावाने तुमचं घर आणि वाहन खरेदी करू शकता. खरेदीचं स्वप्न पूर्ण होणार आहे. मालमत्ता खरेदीसाठी हा काळ अनुकूल दिसत आहे. व्यवसायाशी संबंधित लोकांना पुढे जाण्यासाठी नवीन संधी मिळू शकतात, ज्या तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी चांगल्या सिद्ध होतील. या काळात तुम्हाला एक नवीन जोडीदार देखील मिळू शकेल. या काळात तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळू शकते, ज्याची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होता. तुम्हाला नवीन नोकरी मिळणार आहे. मिथुन रास. बुध संक्रमणाचा शुभ प्रभाव मिथुन राशीच्या लोकांना आर्थिक लाभ मिळवून देऊ शकतो. तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. बावीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर या दरम्यानच्या काळात तुमचा आनंद आणि सुख वाढणार आहे. या काळात तुम्ही नवीन कपडे, दागिने इत्यादीवर पैसे खर्च कराल. जे अद्याप अविवाहित आहेत त्यांना योग्य जोडीदार मिळू शकतो किंवा त्यांचा विवाह निश्चित होऊ शकतो. त्यानंतरची रास आहे कन्या. बुधाच्या राशी बदलामुळे कन्या राशीच्या लोकांना उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतात. यामुळे तुमचं उत्पन्न वाढेल आणि तुमची बचतही पूर्वीपेक्षा जास्त होऊ शकते. दरम्यान तुम्हाला कोणतंही काम करण्यासाठी ही वेळ योग्य आहे.
या काळात तुम्हाला सरकारकडून मदत मिळेल. तुमची प्रलंबित कामं पूर्ण होतील. तुमचं सोशल नेटवर्क मजबूत होईल. शिक्षण आणि स्पर्धेशी संबंधित लोकांसाठी वेळ अनुकूल असेल. तुम्हाला यश मिळेल. प्रयत्न सुरूच ठेवावे लागतील. त्यानंतरची रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांच्या जीवनात बुधाचं संक्रमण हे सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. तुम्ही स्वतःसाठी नवीन घर किंवा नवीन कार खरेदी करू शकता. या काळात तुमची पदं आणि प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. बावीस ऑगस्टपासून तुमच्या पदोन्नतीबद्दल चर्चा होऊ शकते आणि तुमच्या पदासह पगारात वाढ होण्याची पूर्ण आशा आहे. चांगल्या कामाच्या जोरावर तुम्ही मोठं यश मिळवू शकता. कोणतंही नवीन काम सुरू करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे.